ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील 2 दिवसांपासून गोवा येथे कलानी समर्थकांचा उल्हासनगर विधानसभा निवडणुकीनिमित्त मेळावा सुरू आहे. या मेळाव्याच्या दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थिती लावून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. यावेळी त्यांच्यासमोर टीओकेच्या कोअर कमिटीचे सदस्य मनोज लासी यांनी 25 मुद्द्यांवर आधारित वचननामा प्रसिद्ध उपस्थित समजावून सांगितला. प्रत्येक महिन्याला गोल मैदान येथील TOK कार्यालयात जनता दरबार, ऑर्डिनन्सच्या साईबाबा गेटपासून थेट मुरबाड रोडवरील रिजन्सी अंटेलिया असा 3.5 किलोमीटरचा फ्लायओव्हर, कल्याणमधील प्रेम ऑटो ते वालधुनी नदीवरून थेट कोळशेवाडी पोलीस स्टेशन असा 2 किलोमीटरचा फ्लायओव्हर, शहाड रेल्वे ब्रिज नव्याने बांधणे, गोल मैदान मिनी स्टेडियम बोट क्लबच्या भूखंडावर सिनियर सिटीजन आणि NGO club, गोल मैदानला भूमिगत पार्किंग, विठ्ठलवाडी स्टेशन परिसरात एलिव्हेटेड पार्किंग, मोठ्या मुख्य नाल्यांना संरक्षण भिंत, शहाड टेमघर जलशुद्धीकरण प्रकल्प हस्तांतरित करणे, हातगाडी टॅक्स रद्द करणे, चंद्रशेखर आझाद उत्तर भारतीय भवन अशा विविध वचनांचा समावेश करण्यात आलाय. या वचननामा योजनेचा टीओकेचा नसून उल्हासनगर विधानसभेला सामोरे जाणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा असल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलंय.
कलानी परिवाराच्या घरी शरदचंद्र पवार जे आले होते त्यावेळेस, आणि त्यावेळेस त्यांनी मशालचं काम न करता, उबाठाचं काम न करता शिंदेचं काम केलं. अशा व्यक्तींना आपण तिकीट देणार आहात का?
नाही, तिकीट कुठे नक्की केलं? तिकीट प्रोसेसमध्ये होईल ना आता. मी तिकिटाचं फायनलायझेशन करायला नाही आलो.
सर, अभी तक कलानी परिवार की तरफ से सरप्राइज था कि वो किसके साथ है करके, तो आज क्या
कलानी परिवार हमेशा हमेशा शरद पवार जी के साथ रहा. शरद पवार जी के पप्पू कलानी भक्त रहे, भक्त. और पप्पू कलानी के ऊपर शरद पवार जी का बेटे के जैसा प्यार रहा. कुछ मुसीबतें आई, पर उन मुसीबतों में भी पवार साहब ने उनका साथ नहीं छोड़ा.
तो फ्यूचर में वो अपने कैंडिडेट हो सकते हैं क्या?
वो पवार साहब सोचेंगे, मेरा सोचना मेरा काम नहीं हूँ, मैं बहुत छोटा कार्यकर्ता हूँ.
POK की तरफ से जो मैनिफेस्टो पेश किया गया उसे आप किस तरह से देखते हैं?
वो POK का मैनिफेस्टो नहीं हो सकता है, वो राष्ट्रवादी का हो सकता है. I have come for the meeting of Rashtrawadi, not POK.
पार्टियों ने अपने नेताओं को कहा है कि उनके परफॉर्मेंस पर स्थानिक चुनाव का टिकट डिपेंड है, तो क्या ये प्रोटोकॉल आपकी पार्टी को फॉलो करेंगे कि आप इंस्ट्रक्शन देंगे कि उनका परफॉर्मेंस रहना चाहिए विधानसभा?
देखो, मुझे नहीं लगता है कि पप्पू कलानी का और फैमिली का परफॉर्मेंस कभी उल्हासनगर में कम रहा है. 2000 वोटों से हारना, वो भी उनको क्या तकलीफ दी गई थी उस समय, वो शायद ही आपको अंदाज है.
सर, मैंने कालानी परिवार के नहीं, बाकी शहर के उनके साथ जुड़े हुए नेताओं के लिए कहा.
मैं आज आया हूँ क्योंकि चुनाव जो सामने है उसके लिए बात करने, तो बाद में महानगर पालिका, नगर पालिका, ग्राम पंचायत, ये चुनाव बाद में बात करेंगे. अभी थोड़ी टाइम है, अभी तो महानगर पालिका चुनाव 1 साल 1.5 साल के बाद होंगे. हम अगर गवर्नमेंट बना लेते तो हम चाहेंगे तब होंगे.
आव्हाडजी, RPI जिल्हाध्यक्ष आता काही दिवसा अगोदर शरदचंद्र पवार यांना भेटून आले, तेही दावा करतात की मला तुतारीवर या विधानसभेला निवडून येणार आहे.
कोण जिल्हाध्यक्ष?
भगवान भालेराव, भगवान भालेराव RPI.
ते मला पण भेटून आले. हे बघा, तिकीट मागणं हा लोकशाहीमध्ये सगळ्यांचा अधिकार आहे. तिकीट मागणं हा माझा अधिकार आहे, भगवान भालेरावचा अधिकार आहे, हा याचा अधिकार आहे, याचा पण अधिकार आहे. त्यालाच लोकशाही म्हणतात. आणि लोकशाही जिवंत आहे. भगवान भालेराव मला 4 वेळा भेटून गेला. मला त्यांनी सांगितलं पण आहे, मला माझ्याबरोबर तुम्ही शरद पवारांकडे चला, मी त्याला घेऊन जाणार आहे शरद पवारांकडे. त्याला काय वाटतं, त्याचं कसं निवडून येण्याची त्याची शक्यता काय आहे, त्याचं काय कॅल्क्युलेशन आहे, त्याला बोलू तर दिलं पाहिजे ना. आपण सगळ्यांना चूप बसवून शकत नाही ना. चूप बसवण्यात पार्टीचं नुकसान आहे. आपल्याला समजलं पाहिजे त्याच्या डोक्यात गणित काय आहे ते.
तुम्ही आता भाषणाच्या शेवटला म्हणले की उमी कलानींपेक्षा पंचम कलानी हा चांगला उमेदवार होऊ शकतो.
अहो भाषण तुम्हाला सांगितलं ना, भाषण रेकॉर्ड घेऊ नका.
नाही, रेकॉर्डिंग नाही घेतलं, पण आता त्याच्यामध्ये तुम्ही बोला तर सही की तुम्हाला असं का वाटतं?
थोडी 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 मस्करी, थोडी मस्करी.
सर, शेवटचा प्रश्न, उल्हासनगर विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून तुमचं कॅन्डिडेट ठरलेलं आहे?
अजून कोणाचाच काही ठरलेलं नाही. अजून आमच्या जागा वाटपांच्या बैठका बाकी आहेत.
लोकसभेच्या वेळी कलानी परिवाराने महायुतीचं काम केलं आहे आणि ते तुम्हाला आता कलानी परिवार तुम्हाला नेता मानतात, तर तुमच्यासाठी किती सोपं आहे की कलानी परिवाराला उल्हासनगर विधानसभेचं तिकीट मिळवून देणं?
माझं मी तिकीट देतच नाही ना बाबा,
पण मिळवून द्यायचं ना तुम्हाला.
असं कोणी सांगितलं? मी मिळवून पण देऊ नाही शकत. जे करतात ते शरद पवार करतील, मी नाही करणार.
जितेंद्र आव्हाड यांनी थेट कलानी यांनाच उल्हासनगर विधानसभेचे तिकीट मिळणार की नाही याबाबत चुप्पी साधली आहे. मात्र त्यांच्या उपस्थितीमुळे कलानी समर्थकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याचं दिसून आलंय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.